प्रेमाची अनोळखी धुंद भाग चार. पुजारी बाबाने मग आशू व ममताच्या नावाने शांतीपूजा केली व नंतर ते जायला वळले. तसे पाटील साहेबांनी त्यांना बोलायचं आहे म्हणून रूममध्ये घेऊन गेले. आशूला शंका आलीच होती की तिला पडणाऱ्या स्वप्नामुळे आई बाबा घाबरलेत, म्हणूनच त्यांनी ही पूजा ठेवली आहे. आशू ही सगळ्यांच्या नकळत पुजारी व बाबांच्या मागे गेली. करणचे सगळे लक्ष तिच्या बारीक बारीक हालचालीवर होते, पण ही योग्य वेळ नाहीये म्हणून मग तो काही बोलत नव्हता. पुजारी म्हणते, मला माहिती आहे सर्व. आशूच्या पडणाऱ्या स्वप्नामुळे तू विचारात पडलाय ना? पाटील म्हणाले, हो बाबा, पण आता भीती वाटायला लागली आहे. तुम्ही मला म्हणाला होता की तिच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे काळजी वाटते. आणि कालच तिला कॉलेजला झालेला तिचा ॲक्सिडेंट काही कळत नाहीये. पुजारी म्हणते, नको काळजी करूस, तिला तिच्या प्रश्नांची उत्तर लवकरच मिळतील. शिवाय तिची काळजी करण्याचं कारण आता नाहीये, कारण तिच्या रक्षक तिच्या सोबत आहे. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला सर्व अश्विनीच सांगेल वेळ आल्यावर. आणि हो, तिच्यावर विश्वास ठेवा, कधीही तिच्यावर अविश्वास दाखवू नका. आणि हा धागा बांध तिच्या हातात, वाईट शक्ती लांब राहतील तिच्यापासून. आता येतो मी, काळजी नका करू. पाटील त्यांना नमस्कार करतात व ते खाली येतात. पुजारी बाबा घरच्या बाहेर येतात. तेवढ्यात आशू त्यांना आवाज देते. आशू म्हणते, हात जोडून, माफ करा बाबा, पण मी तुमचं व बाबांचं बोलणं ऐकलं, पण मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर हवी आहेत. मला माझ्या स्वप्नाचं रहस्य काय आहे जाणून घ्यायचं आहे. पुजारी म्हणते, मला माहीत आहे होतं तू येशील माझ्याकडे, तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. उद्या मला या ठिकाणी येऊन भेट आणि काळजी नको करूस. आशू म्हणते त्यांच्या पाया पडत, जशी आपली इच्छा. मग पुजारी बाबा तिथून निघून जातात व आशूही सगळ्यांसोबत हॉलमध्ये येऊन बसते. थोड्या वेळाने गप्पा मारून निखिल, करण व त्यांचे आई बाबा जायला निघतात. पाटील म्हणते, खूप छान वाटलं आज तुम्हाला भेटून, येत जा अधूनमधून असेच भेटायला. सिंगानिया म्हणते, आता तर यावंच लागेल, नातं जे जोडायचं आहे. राधाबाई म्हणते, म्हणजे? संगीता, करण व निखिलच्या आई, त्या म्हणतात, खरं तर आम्हाला तुमची ममता आमच्या निखिलसाठी आवडली आहे. आम्ही तिला आमच्या घराची सून बनवून घ्यायला इच्छुक आहोत. राधाबाई व पाटील साहेब त्यांना काय बोलावं हेच कळत नव्हतं. ममता तर शॉकच झालेली आणि आशू तिला चिडवत होती. सिंगानिया म्हणते, काळजी करू नका, आरामात तुमचा निर्णय घ्या, मग येऊच रीतसर मागणी घ्यायला. पाटील म्हणते, आमची ना नाही, पण मुलांचा विचार केला पाहिजे. एकदा माझ्या परिवाराशी बोलतो आणि कळवतो तसे तुम्हाला. सिंगानिया म्हणते, बरं चला मग येतो आम्ही. संगीता म्हणते, बरं येतो आम्ही. व त्या आशू ममताला काळजी घ्या म्हणून निघून जातात. रात्री जेवताना बाबा म्हणते, काय वाटते तुला, लग्नाला घेऊन काय विचार आहे तुझा? राधाबाई म्हणते, अहो पण मुलगा चांगला आहे, शिवाय तुम्ही ओळखतात त्यांना, मग काय पाहिजे? इतकं चांगलं स्थळ नाही भेटणार परत. बाबा म्हणते, बरोबर आहे तुझे, पण लग्न ममताला करायचे आहे, तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. शिवाय जर तिला तिचं करिअर करायचे असेल तर. बोल ममता, काय वाटते तुला? ममता म्हणते, बाबा माझं काहीच मत नाहीये, तुम्ही आणि आई जे कराल ते योग्य असेल, पण मला निखिल आवडतो, त्याचंही माझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यासोबत आयुष्यभर सुखी राहीन मी, पण जसं तुम्हाला योग्य वाटते तसेच करा. बाबा म्हणते, बरं मग काय करूया लग्नाची बोलणी? मुलगा मुलगी एकमेकांना आवडतात, त्यांचं प्रेम आहे म्हटल्यावर मग आम्ही का मध्ये यायचं, बरोबर की नाही? तसंही चांगलं कुटुंब आहे ते. ममता म्हणते, thank you बाबा. त्यांना मिठी मारते तर राधाबाईच्या डोळ्यात पाणी होते. राधाबाई म्हणते, किती मोठी झाली ना माझी पोर, म्हणून त्याही तिला मिठी मारतात. हे काय यार, माझा पाय बरा नाही म्हणून पण तुम्हीही मला विसरलात, जा मी नाही बोलणार कोणाशी. आशू लटक्या रागात तोंड फुगवून बसली. बाबा म्हणते, अरे माझे कोकरू रुसलंय वाटतं, मम म्हणत ममता व राधाबाई तिघेही तिला मिठी मारतात. बाबा म्हणते, बरं आशू, हा धागा बाबांनी दिलाय म्हणत ते तिच्या हाताला धागा बांधतात. आशूचाही देवावर व खास करून तिच्या देवी मैयावर खूप विश्वास होता, म्हणून तीही तो धागा बांधून घेते व हीच योग्य वेळ आहे म्हणून ती बोलायचं ठरवते. आशू म्हणते, बाबा आई, मी उद्या कॉलेजला जाणार आहे. आई ओरडतच, नाही जायचं, तुला कसं काय वाटलं मी जाऊ देणार ते तुला? आशू म्हणते, अगं आई, जाणं महत्त्वाचं आहे, उद्या प्रोजेक्ट सबमिट आहे, शिवाय करण घ्यायला येणार आहे व सोडायलाही तो येईलच, प्लीज फक्त एक तास. बाबा म्हणते, बरं जाऊ शकतेस, पण फक्त एक तास, त्याच्यावर जास्त नाही. राधाबाई म्हणते, अहो पण. बाबा म्हणते, जाऊ दे, एका तासाचा तर प्रश्न आहे आणि करण आहेच सोबत, नको काळजी करूस. राधाबाई म्हणते, बरं जा, नाहीतरी माझं या घरात कोण ऐकते. Thank you mamma. मिठी मारत लगेच तिच्या रूममध्ये लंगडत का होईना धूम ठोकते. राधाबाई म्हणते, अगं हळू जा गं. आशू रूममध्ये गेल्यावर लगेच करणला मेसेज करून उद्या या घ्यायला ये एवढेच बोलते व भेटल्यावर सांगते म्हणून गुड नाईटचा मेसेज टाकते. करणही लगेच रिप्लाय करतो, ओके I will come. आज आशूला चांगली झोप लागली. तिच्या मनातला ताण बराच कमी झालेला होता. तिला तिच्या स्वप्नाचं रहस्य जे कळणार होतं. सकाळी आशूला उशिराच जागा आली, पण तिने खूप लवकर लवकर आवरले व नाश्ता करून करणचा वेट करत बसून राहिली. राधाबाई म्हणते, पायाकडे लक्ष राहू दे व सांभाळून राहा. आशू म्हणते, हो ग माते, काळजी घेईन मी. तेवढ्यात करणचा मेसेज येतो व ती लगेच बाबा व आईला बाय करून निघते. आशू म्हणते, आपल्याला कॉलेजला नाही जायचं, माझं वेगळे काम आहे, तर तू मला या ॲड्रेसवर घेऊन चल असे म्हणते. करणला अंदाज आलेला होता व तो आनंदी सुद्धा होता की आता आशूला सगळे आठवले. तर आशूच्या मनात बरेच वादळे, बरेच प्रश्न निर्माण झालेली. त्याचाच विचार करत ते दोघे पुजारीने बोलवल्या ठिकाणी जाऊन पोहोचले. आशू खाली उतरली व समोर पाहिले तर समोर एक मोठे मंदिर होते. बऱ्यापैकी पुराणिक मंदिर दिसत होते. तिचे पाय आपोआप त्या मंदिराच्या दिशेने वळत होते. ती मंदिरात जाताच सगळ्या घंटा एकदम वाजायला लागल्या.
ती तिला पहिले थोडी भीती वाटली, पण सोबत करण आहे म्हणून ती पुढे चालत गेली. तर ते एक शिवमंदिर होते व पुजारी बाबा सुद्धा तिथेच बसून ध्या ध्यान करत होते. बाबा म्हणते, आलात तुम्ही, या या, मी तुमचीच वाट पाहत होतो. आशू व करण त्यांच्या पाया पडतात व नमस्कार करतात. तसे बाबा त्यांना आशीर्वाद देतात. आशू म्हणते, बाबा मनात बरेच प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तर शोधत शोधत मी इथपर्यंत आलेले. बाबा म्हणते, मला सगळं माहिती आहे व तुला आज तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, या इथे बसा. तसे करण व आशू बाबांनी सांगितल्या ठिकाणी बसतात. बाबा म्हणते, तुला देवावर विश्वास आहे? आशू म्हणते, देवावर विश्वास आहे पण अंधश्रद्धेवर नाही. तसे बाबा हसतात व बोलायला लागतात. बाबा म्हणते, ओम नमः शिवाय. शिव ही सगळ्यात पहिले व शिव ही अनंत म्हणजेच सगळ्यात शेवट. धर्म, कार्य, अर्थ व मोक्ष शिवपासूनच आहे. या शिवमध्ये आपले जग समावलेले आहे. या शिवची परमभक्त होती चंद्रमुखी. तर या चंद्रमुखी रहस्यामध्येच तुझे उत्तर लपलेले आहे. भूतकाळ आजपासून दोनशे वर्षापूर्वी जेव्हा या जगात राजा व महाराजांचे राज्य होते, तसेच इथून जवळजवळ तीस किलोमीटर व बसलेले एक राज्य चंदननगरी म्हणून प्रसिद्ध होते. त्या राज्यांची एक खासियत होती. ते पूर्ण राज्य हे एक शिवभक्त राज्य होते. त्या राज्यात एक रत्न होतं व एक रत्न या जगात कुठेच न भेट. ते रत्न त्या गावातील राज्याला त्याच्या पूर्वजांकडून मिळालेले होते आणि त्यांच्या पूर्वजांना शिवकडून, म्हणून या रत्नाचे त्या राज्यात खूप महत्त्व होते. त्या राज्यांच्या राजाचे नाव होते रामचंद्र व त्यांच्या राणीचे नाव होते राणी कमला. त्या राजाला व राणीला खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांना संतान प्राप्त होत नव्हती. म्हणून राणीने शिवची आराधना करायला चालू केले. त्या दिवसेंदिवस त्यांची आराधना करत व त्यांच्या राज्यासाठी वंश मागत. असेच त्यांना शिव आराधना करून एक कन्यारत्न प्राप्त झाली, तेही महाशिवरात्रीला. सगळ्या राज्यांमध्ये एक प्रकारच महोत्सव मनवण्यात आला. जरी राजाला मुलगा नाही झाला तरी त्याला कन्या प्राप्त झाली होती. त्यामुळे राजा रामचंद्र खूप आनंदी होते आणि त्यांनी त्या आनंदात घोषणा केली की जे रत्न त्यांना शिवकडून प्राप्त झालेले आहे, तसेच त्यांना आज जी संतान प्राप्त झालेली आहे ते फक्त शिवमुळे. म्हणून त्यांनी जेव्हा त्यांच्या कन्येचा विवाह होईल तेव्हा ते या अमूल्य रत्नाचे शिवलिंग बनवून कायमसाठी या राज्यात स्थापित करतील म्हणून घोषणा केली. पूर्ण राज्यामध्ये एक जल्लोष होत होता. या कन्यामुळे राज्याचे राज्य प्रगत होत होत गेले व त्यांनी त्यांच्या कन्येच्या नामकरणाला त्यांच्या राजगुरूला बोलावले. राजगुरू म्हणते, महाराज, आपली कन्या नशिबाने झालेली आहे.
तसेच नसीबवानही आहे. शिवाय शिवचा हात तुमच्या कन्येवर नेहमी राहील. तर तुम्ही शिवलिंगाची स्थापना तुमच्या कन्येच्या हातानेच करा. तसेच या कन्येचे नाव आजपासून चंद्रमुखी आहे. पण रामचंद्र म्हणते, पण काय गुरु राजगुरू? राजगुरू म्हणते, पण चंद्रमुखीच्या जीवाला धोका आहे. जोपर्यंत हिचा रक्षक हिच्यापर्यंत पोहोचत नाही तुम्हाला हिला जपून ठेवावे लागेल. रामचंद्र म्हणते, पण का राजगुरू? राजगुरू म्हणते, हिचा जन्म शिवलिंग स्थापन करण्यासाठी व त्या रत्नाचे रक्षक करण्यासाठी शिवने केलेला आहे. ते कार्य हिच्या हाताने करायला हवे. तोपर्यंत तरी हिला जपून ठेवावे लागेल. जसे रत्नाचे रक्षक तुम्ही आहात तसे त्यांचे काही भक्षकही आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळं विचारपूर्वक करावे लागेल. रामचंद्र म्हणते, जशी आपली आज्ञा राजगुरू, मी उद्या या वेळेस तुम्हाला भेटेन, मग पुढचे ठरवूया. त्या दिवशी राज राजाने खूप विचार केला, पण त्यांना काही सुचतच नव्हते. तेव्हा त्यांचे सेनापती पुढे आले. महाराजांचे अगदी विश्वासू सेनापती म्हणून त्यांनी त्यांची व्यवस्था सेनापतींना सांगितली. सेनापती म्हणते, महाराज, मी आपल्याला काही बोलू इच्छितो. रामचंद्र म्हणते, नक्की बोला ना सेनापती. सेनापती म्हणते, महाराज, जर चंद्रमुखीचा सांभाळ मी केला तर तिला माझी पुत्री मानून तर कोणाला कळणार नाही की राजकुमारी कुठे आहेत ते. तसेच अजून प्रजेला राजकुमारीचे दर्शन झालेले नाही. रामचंद्र म्हणते, पण ते तर परवा आहे. शिवाय जर राजकुमारी तुमच्याजवळ असली तरी प्रजेला कोणाचे तर दर्शन द्यायचे? सेनापती म्हणते, माझ्या कन्येचे. माझी कन्या ही आज फक्त पाच दिवसांची झालेली आहे. तिला तुम्ही तुमची कन्या म्हणून देखभाल करा. मी राजकुमारीचे देखभाल करेन आणि ही गोष्ट फक्त तुमच्या, माझ्या व राजगुरूमध्येच गुप्त राहील. रामचंद्र म्हणते, पण तुमच्या कन्येच्या जीवाला धोका राहील. सेनापती म्हणते, महाराज, मला माहिती आहे, पण माझ्या कन्येपेक्षा राजकुमारीला वाचवणे जास्त महत्त्वपूर्ण आहे आणि राणीजींना तुम्ही सांभाळा फक्त. रामचंद्र यांना त्यांचं म्हणणं पटतं व त्यांनी राणी कमला यांना सर्व काही सांगतात. आधी त्या तयार होत नाही, पण तिच्या जीवाला धोका आहे, शिवाय ती आपल्या डोळ्यासमोर असेल म्हणून त्या मन मारून राज्याच्या भल्यासाठी हो त्या हो बोलल्या. अशा प्रकारे राजाने आपली कन्या सेनापतीला सोपवली व तिचे नाव चंद्रमुखी बदलून चंद्रिका ठेवले व सेनापतीच्या मुलीला आपली मुलगी चंद्रमुखी म्हणून बदल बदलले. दिवसेंदिवस असेच जात होतं. चंद्रमुखी राणी कमलाच्या मदतीने राजकुमारीचे आयुष्य जगत होती, तर चंद्रिका सेनापतीच्या मुलीचे. पण चंद्रमुखी व चंद्रिका जसं जसे मोठे होत गेले तसे त्यांची मैत्रीही वाढत जात होती. पण दोघीही आपल्या खऱ्या अस्तित्वाने अभिन्न होत्या. जसे जसे चंद्रिका आणि चंद्रमुखी मोठे होत गेले तसे तसे शिवलिंगाचा कामही गुप्त पद्धतीने चालूच होते. चंद्रिका व चंद्रमुखी सोबतच लहानाचे मोठे झाले होते. चंद्रमुखी जिला महालात राहून सर्व सुख सुविधा मिळत होत्या व एक राजकुमारी म्हणून तिच्यात बऱ्याच घमंडीही होत्या.
तर चंद्रिका जिथे पालनपोषण सेनापती व त्यांची बायको करत होते. चंद्रिकाचा स्वभाव खूप शांत व हसमुख होता. तिला गरिबीची जाणीव होती, म्हणून ती कोणालाही मदत करायला कधीच नाही ना करायची. शिववर तिचा खूप विश्वास होता. असा एकही दिवस गेलेला नसेल की तिने शिवची आराधना केली नसेल. अशा या दोन भिन्न मैत्रिणी मात्र एकमेकांना जीव खूप जीव लावायच्या. आजही चंद्रिका शिवमंदिरात गेलेली महाआरतीला. त्या मंदिरातील गुरुजीही ती आल्याशिवाय आरती करत नसत. गुरुजी म्हणते, आली पुत्री, तुझीच वाट पाहत होतो, चल करूया या आरती. चंद्रिका त्यांच्या पाया पडत, हो बाबा करूया आरती म्हणत चंद्रिका पूजेची ताट घेत घेऊन आरती करायला लागते. चंद्रिकाचा सुरमधुर आवाज ऐकून अनेक भक्त आरतीसाठी जमतं. आजही असेच झाले. चंद्रिकाचा आवाज ऐकून अनेक जण मंदिरात जमले. त्यात एक मुसाफिरही होता. तो सुद्धा तिचा आवाज ऐकून तिच्याकडे आकर्षित झालेला व तिला पाहण्यासाठी तो वाट काढत पुढे येत होता. जसा तो पुढे आला तसे त्यांचे लक्ष चंद्रिकाकडे गेले. फिकट पिवळ्या रंगाचा लेहंगा तिने घातलेला होता. मोकळे आताच धुवून आले ओले केस मोकळे सोडलेले व माथ्यावर त्रिशूल सारखा टीका लावलेला. पायात पैंजण व हातात बांगड्या. तो मुसाफिर तिच्याकडे बघतच राहिला. ती सगळ्यांना प्रसाद व आरती देत त्यांच्याकडे आली तरी त्याचं लक्ष नव्हतं. चंद्रिका म्हणते, तुम्हाला पहिल्यांदा पाहिले, नवीन आलात आहात का? तसा तो मुसाफिर भानावर आला. हो, नवीनच आहे. तो आरती व प्रसाद घेत बोलला. मला राजाकडे जायचे आहे, तुम्ही मला घेऊन जाल का? नवीन असल्यामुळे काही समजत नाहीये. चंद्रिका म्हणते, आवश्यक, त्याआधी मी ही आरती व प्रसाद ठेवून आले म्हणत ती तिथून निघून जाते. थोड्या वेळात चंद्रिका त्या मुसाफिर सोबत चालत राजमहालाकडे येत असते. चंद्रिका म्हणते, कसे वाटले आमचे राज्य मग? मुसाफिर म्हणतो, अप्रतिम. चंदननगरी नावाप्रमाणे चंद्रासारखे तेजोमय आहे. इतके छान राज्य मी आजपर्यंत पाहिलेले नाही. बर्फाने चोहूबाजूने बांधून ठेवलेले राज्य, ज्या राज्यातून गंगोत्री यमुनासारख्या नद्या वाहतात, जिथे शिव स्थापित होते असे हिमालय पर्वत, त्याला लागून ब बसलेले हे निसर्ग, या निसर्गात ते सजीव जीवन व प्रत्येक माणसाच्या मनात बसलेले शिव, अजून काय कमी आहे या राज्यात? पण. चंद्रिका म्हणते, पण काय? तिने मागे वळून एकदम त्या मुसाफिराला विचारले. मुसाफिर म्हणते, ते मी असे ऐकले आहे की राजा खूप अन्याय करता त्यांच्या प्रजेवर. इथले राजा हे एक स्वार्थी राजा आहे. त्याला फक्त तिच्या मनात राजाविषयी काय आहे हे जाणून घ्यायचे होते. चंद्रिका म्हणते, हे बघा, तुम्ही नवीन आहात म्हणून तुम्हाला काहीच माहीत नाही, पण राजाजींच्या बाबतीत मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. त्यांचे त्यांच्या प्रजेवर खूप प्रेम आहे व हे बघा आले तुमचे ठिकाण. तसा तो मुसाफिर महालाकडे पाहतो व पाहतच राहतो. भव्य असे ते महाल होते. महालाच्या दोन्ही बाजूंना नदी वाहत होती व त्या महालाच्या द्वारवर हत्तीचे चित्र होते.
जसे ते महालात येणाऱ्या लोकांचे स्वागत करत आहे. शिवाय त्या महालाच्या सर्वात वरती त्रिशूल रोवण्यात आलेले होते. जसे तसे ते पुढे चालत जात होते तसे तसे तिथले शिल्प पाहण्यात मुसाफिर दंग होता. जेवढे बाहेरून आकर्षित होते महाल तितकेच मधूनही होते. प्रत्येक शिल्पाचे आपले वेगळे महत्त्व होते. तेवढ्यात महाराज त्या दोघांना बघतात. खरं तर ते चंद्रिकाला महालात पाहून आनंदित होतात. कितीही केले तरी ती त्यांची पुत्री होती. महाराज म्हणते, पुत्री चंद्रिका. चंद्रिका त्यांना पाहून नमस्कार करते व म्हणते, महाराज, या मुसाफिरींना आपल्याकडे काम होते म्हणून घेऊन आले यांना आपल्याकडे. महाराज एकदा त्या मुसाफिरीकडे पाहतात व बोलतात, जर मी चुकीचा नाही तर आपण सम्राट करण सिंग आहात, आमचे मित्र रघुवीरचे पुत्र हो व होणारे अलकानगरीचे सम्राट. तसे करण सिंग त्यांना प्रणाम करतो व हसतच हो बोलतो. तर चंद्रिका चेहरा पाडून उभी राहते व ती करणसिंगला बोलते, माफ करा सम्राट, मी आपल्याला ओळखलं नाही. करणसिंग म्हणतो, माफी मागायची गरज नाही, आम्ही आपल्याला ओळख दाखवली नव्हती तर काळजी करू नका. तेवढ्यात चंद्रमुखी तिथे येते व ती करणसिंगकडे बघतच राहते. त्याचे रूपच तसे होते, पोशाख तर साधारणच होता, पण त्यांचे शरीर लोह्यापेक्षा कमी नव्हते. तिला पहिल्या नजरेतच करणसिंग आवडतो. महाराजांनी दोघांची ओळख करून दिली. तसे दोघांनीही एकमेकांकडे पाहून हसतच बघितले. मग महाराज व करणसिंग तिथून निघून गेले व चंद्रमुखी चंद्रिकाला घेऊन आपल्या कक्षेत गेली. सम्राट करणसिंग प्रवासामुळे थकले होते म्हणून ते थोडा वेळ आराम करत होते. तेवढ्यात त्यांच्या पैजणांचा आवाज आला. तशी त्यांची झोपमोड झाली व ते त्या पैजणांच्या दिशेने जाऊ लागले व ते एका ठिकाणी येऊन थांबले व नकळत त्यांच्या चेहऱ्यावर हसू आले, कारण चंद्रिका तिथल्या सेवकांच्या लहान लहान मुलांसोबत खेळत होती. कधी ते तिच्या मागे पडत होते तर कधी ते त्यांच्या मागे पडत होती. करणसिंग फक्त तिला बघण्यात मग्न होता. तिचे ते हसणं तिच्या त्या रूपात खूपच खुलत होते. करणसिंग पूर्णपणे तिच्यात गुंतला होता. तर चंद्रमुखी त्याच्याकडे पाहत होती व तिला हे कळायला उशीर नाही लागला की करणसिंग चंद्रिकात गुंतत आहे. तितक्यात चंद्रिका चंद्रमुखीजवळ आली व तिलाही चल म्हणून खेळायला घेतले. थोडा वेळ खेळून ते निघून गेले. तसा करणसिंगही हसतच निघून गेले. महाराज म्हणते, राजगुरू, आम्ही तुम्हाला चंद्रिका व करणसिंगची कुंडली काढायला दिली होती, काय झाले त्यांचे? राजगुरू म्हणते, आपली प्रतीक्षा संपली महाराज. करणसिंग आणि राजकुमारी चंद्रिका म्हणजेच चंद्रमुखी यांचा विवाह लवकरात लवकर लवकर करावे असे माझे मत आहे, कारण आपले होणारे सम्राट हेच आपल्या राजकुमारीचे रक्षक आहेत. महाराज म्हणते, खरंच राजगुरू, मन म्हणजे आता प्रतीक्षा करायची काहीच गरज नाही. आमच्या पुत्रीला आम्ही सर्वांसमोर आणू शकतो. राजगुरू म्हणते, हो महाराज, शिवाय राजकुमारी व सम्राटचे पत्रिका ही जुळली आहे. असे ग्रह करोडो वर्षातून येतात. त्यामुळे येत्या महाशिवरात्रीला त्यांचा विवाह संपन्न व्हायला पाहिजे. महाराज म्हणते, आम्ही आताच सेनापतींशी बोलतो व सगळ्यांची मते जाणून घेतो. म्हणत महाराज आनंदाने महाराणीकडे जातात. जितके सोपे दिसते तितके सोपं नसतं. त्यामुळे जेव्हा राजकुमारीचे रहस्य बाहेर येईल त्यांचे परिणाम फक्त महाराज व महाराणीला होईल, या संपूर्ण चंदननगरीला. ते पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.